नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज पुन्हा लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण झालेलं आहे. कोणकोणत्या महिलांच्या खात्यात आज 10 जुलैला बघा सर्वांना पैसे जमा होत आहे. मग कोणकोणत्या महिला ज्या महिलांच्या खात्यामध्ये या पैशाचं वितरण होणार आहे सविस्तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळाली. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला 12वा हप्ता जो आहे या हप्त्यात सर्वात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. काय अपडेट आहे तर बघा, आज 10 जुलै आहे. या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आज पैशाचं वितरण झालेलं आहे. मग कोणत्या महिलांना आज पैसे आले ते सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यावर सर्वांना पैसे जमा होत आहे. काय सर्वांना पैसे जमा होत आहे याचा अर्थ ज्या लाडक्या बहिणी आहेत, अजून लाखो महिला असतील ज्या लाखो महिलांच्या खात्यात हे पैसे आलेले नाहीयेत. तुम्ही जर पाहिलं असेल तुमचा 12वा जो हप्ता आहे हा 12वा हप्ता साधारणतः लाखो महिला आहेत, त्या लाखो महिलांच्या खात्यात अजूनही जमा झालेला नाही. मग ही प्रक्रिया जी आहे तरी प्रक्रिया तुमची अजून 3-4 दिवस चालू राहणार आहे. काय टेक्निकल इश्यू, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना त्यांचा तांत्रिक इश्यू असू शकतो. ज्या लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे आले नाहीत त्यांचा अकाउंट संदर्भात इश्यू असू शकतो किंवा पैसे अजून त्या महिलांना मिळालेच नाही. आता तुम्ही जर पाहिलं असेल तर आज परत साधारणतः एक दुपारच्या नंतर आज लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे आले. शनिवारपासून लाडक्या बहिणीला पैसे येत आहेत. रविवारी सुट्टीचा दिवस सोडला तर सोमवार मंगळवार लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे, ठीक आहे. त्यानंतर बुधवार आणि आज गुरुवार, म्हणजे साधारणतः जर विचार केला एक 4 ते 5 दिवसापासून ही प्रक्रिया सुरू आहे. तरीही अनेक महिला आहेत. बघा आता कोणकोणत्या महिला आहेत ज्या महिलांचे कॉल बघा, यामध्ये जर तुम्ही पाहिलं असेल तर पुणेमधल्या काही महिला, पुणे जिल्ह्यामधल्या काही महिला आहेत ज्या महिला कॉल करतात की पैसे आम्हाला अजून जमा झालेला नाही. नगरमधल्या काही महिला आहेत, नगर जिल्हा, ह्या सुद्धा महिला कॉल करतात पैसे जमा झाले नाहीयेत. मुंबईमधल्या काही महिला आहेत ज्या महिला, या महिलांना सुद्धा पैसे जमा झालेले नाहीत. ठीक आहे. नागपूरकडल्या काही पाहिलं असेल, विदर्भामधल्या नागपूरमधल्या काही महिला आहेत, अमरावतीमधल्या काही महिला आहेत, ठीक आहे, भंडाऱ्याकडल्या काही महिला आहेत, या महिलांना सुद्धा पैसे जमा झाले नाहीत. मराठवाड्यातल्या काही महिला आहेत ज्या महिलांना पैसे मिळाले. काही महिलांचं म्हणणं आहे की 9वा जो हप्ता आहे या 9व्या हप्त्यापासून आम्हाला पैसे येणंच बंद झालेला आहे, पैसेच नाही आले. काही महिलांचं म्हणणं आहे की 10वा हप्ता आला नव्हता पण आता 11वा आणि 12वा दोन्ही सोबत आलेले आहेत, म्हणजे 10व्याचे पैसे नाही मिळाले. काही महिलांना 10व्यापासूनच पैसे येणं बंद झालेलं आहे. काही महिलांचं वय वर्ष 65 पूर्ण झालेलं आहे. किती वय वर्ष 65 पूर्ण झालं, या महिलांना 10वा 11 12 हप्ता आलाच नाही. कारण या योजनेचं उद्दिष्ट किंवा या योजनेची पात्रता काय आहे, ज्या महिलांचं वय वर्ष 21 पूर्ण आहे आणि 65 आहे, म्हणजे 65 पूर्ण झालंय, 66 वर्ष 1 महिना 2 महिने झाले, या महिलांना पैसे येणार नाही.
त्यामुळे या ज्या ताई असतील ज्यांचं वय वर्ष 65 पूर्ण झाले, 66 चालू आहे, ताईनं तुम्हाला पैसे येणार नाहीत. त्यामुळे त्या पैसे, कारण योजनेच्या अटीमध्ये तुम्ही बसत नाही. 21 ते 65 ही योजनेची अट आहे, एवढं तुमचं वय पाहिजे. यापेक्षा जास्त असेल यापेक्षा कमी असेल जमणार नाही. बर, मग आता ज्या महिलांचं वय वर्ष 21 सध्याच्याला आहे, मागच्या ज्यावेळेस ही योजना सुरू झाली जुलै 2024 मध्ये, त्यावेळेस त्यांचं 21 वर्ष नव्हतं, 20 वर्ष 9 महिने 10 महिने 11 महिने अशा प्रकारे होतो. मग या नवीन महिलांना सुद्धा सरकार फॉर्म भरायला सध्या संधी देणार आहे का? तर अजिबात नाही. काही त्यांना पैसे नाही मिळालं. तुम्ही जर पाहिलं असेल आता आज सुद्धा काही लाडक्या बहिणीला पैसे आले. साधारणतः जर पाहिलं असेल आज 4 वाजता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये, म्हणजे 4च्या अगोदरपासून, साधारण 4च्या अगोदरपासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आज सुद्धा तुमचा 12वा हप्ता आहे 1500 रुपये जमा झालेला आहे. अनेक जिल्ह्यामध्ये टोटल तुमचा 12वा जो हप्ता आहे, ह्या 12वा हप्त्या संदर्भात 2 कोटी 63 लाख महिला आहेत. किती? 2 कोटी 63 लाख एवढ्या महिला आहेत. एवढ्या महिलांना 1500 रुपये सरकारने दिलेले आहेत. परंतु आता 2 कोटी 63 लाख महिला एवढ्या पूर्ण झालेल्या आहेत का? तर नाही. त्यामुळेच अनेक महिलांचे रोज कमेंट आहेत, अनेक कॉल आहेत, SMS आहेत की सर आम्हाला या जिल्ह्यात पैसे आले नाहीयेत. तर अजूनही महिला बालविकास खात्याने त्याचं काही स्पष्टीकरण दिलेलं नाहीये किंवा नवीन अपडेट नाही की या महिलांना का बरं बंद केलेलं आहे. काही महिला बघा, काही महिलांच्या नावावर 5 एकर जमीन आहे. किती? 5 एकर जमीन आहे. अशा सुद्धा अनेक महिला आहेत, यांना काहीच माहिती नाहीये. कारण 9वा हप्ता जो आहे बघा, या 9वा हप्ता, या 9व्या हप्त्यापासूनच या लाडक्या महिला पैसे बंद झाले. काही 9वा हप्ता आला नाही. जमीन किती यांच्या नावावर? 5 एकर जमीन आहे. परंतु त्यांना मग अपात्र केलंय का? मग तुमची SMS through माहिती द्या किंवा तुम्ही ऑनलाईन जे काही तुमची वेबसाईट सध्या त्याला चालत नाहीये, नारी शक्ती दूत ऍप सुद्धा चालत नाहीये, त्यामुळे मग या महिला अपात्र झाल्या की नाही त्यांना कसं कळणार आहे? पैसे तर येत नाहीये त्यांना. मग ती माहिती सुद्धा सरकारने द्यावी. आणि जे काही निकष लावलेले आहेत बघा, या निकषामध्ये जर पाहिलं असेल तुम्ही तर बघा लाडक्या बहिणीचे निकष जे काही लावले त्याच्यामध्ये नंबर 1 चा निकष बघा इथं बघा, नंबर 1 चा निकष लाडक्या बहिणीचा आहे की ती लाडकी बहिणी या महाराष्ट्राची रहिवासी असावी, नंबर 1. त्यानंतर तुमचं उत्पन्न आहे हे 2.5 लाख रुपयापेक्षा कमी असावं किंवा 2.5 लाख रुपये असावं, यापेक्षा जास्त नसावं. अनेक महिला आहेत यापेक्षा जास्त उत्पन्न आहे तरीही लाडक्या बहिणीचे अजून त्यांना पैसे सुरू आहे. काही महिला गोरगरीब आहेत ज्या यापेक्षा कमी उत्पन्न आहे म्हणून त्यांना पैसे मिळत नाहीयेत. काहींनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलाय, अजून त्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झाले नाहीयेत किंवा त्यांना पैसे मिळत नाहीत, अशी गोष्ट. त्यानंतर 2 नंबर बघा, जी कुठली महिला असेल 4 चाकी वाहन, ठीक आहे, चार चाकी वाहन उपजीविकेसाठी चालू आहे, ठीक आहे, अशा ज्या कुठल्या महिला असतील, आता त्या महिलांच्या नावचं नाही, त्याच्या मिस्टराच्या नावचं नाही, परंतु तुमचं जे रेशन कार्ड आहे, एक पिवळ्या रंगाचं रेशन कार्ड असेल किंवा केशरी रंगाचं तुमचं रेशन कार्ड असेल, या रेशन कार्डवर जेवढे व्यक्ती आहेत, समजा एक व्यक्ती 2 3 4 आहे, इथे 1 2 3 4 5 आहे, ठीक आहे, या व्यक्तीपैकी कुठल्याही व्यक्तीच्या नावावर जरी फोर व्हीलर असेल आणि तो डाटा सरकारने मागवला आहे त्याच्यात त्या लाडक्या बहिणीचं नाव असेल त्यांच्या कुटुंबातील, तर त्या लाडक्या बहिणीला सुद्धा आता पैसे मिळणार नाही. त्यामुळे ह्याच्या काय अटी आहेत, निकष आहेत, त्यासोबत तुमचं उत्पन्न किंवा इन्कम टॅक्स कोणी भरत असेल, कोणाला काही व्यवसाय सुरू करायचा असेल त्यामुळे मग RTI मागतात म्हणून इन्कम टॅक्स भरलेला आहे, मग अशांना सुद्धा आता पैसे येणार नाही. त्यामुळे तुम्ही चेक करायचं याच्यामध्ये तुमचं नाव आहे का. त्याच्यासोबत एक नवीन फरक जे तुम्हाला अगोदर सांगितलं, वय वर्ष 65 वर्ष पूर्ण झालेले किंवा त्यापेक्षा जास्त वय झाले तर तुम्हाला पैसे येणार नाही. मग ज्या महिलांचं 65 वर्ष झाले, इन्कम टॅक्स भरताय, चारचाकी वाहने 2.5 लाखापेक्षा उत्पन्न आहे, सरकारला कोणतरी घरामधले कोणतरी लागले, अशा काही असतील त्याच्यामध्ये तुम्ही बसत असाल तर लक्षात ठेवा तुम्हाला पैसे येणार नाही. ठीक आहे, बाकीच्या मग तुमचं उत्पन्न कमी असेल, चारचाकी वाहन नाहीये, इन्कम टॅक्स भरला नाहीये, वय वर्ष तुमचं 21 ते 65च्या मधातच आहे, कुणीही सरकारी नोकरी लागले नाहीये, या ज्या अटीमध्ये बसूनही तुम्हाला पैसे येत नसेल तर लक्षात ठेवा सरकारने जो नंबर दिला 181, या नंबरला सध्या त्याला कॉल करण्याशिवाय तुमच्याकडे कुठलाच पर्याय नाही. कारण अनेक वेळा मी निवेदन दिलेलं आहे, पण हाच एकमेव नंबर आहे 181, यावरच तुम्हाला जी काही तुमची माहिती आहे, पैसे का बरं आले नाहीयेत, ठीक आहे, कुठला हप्ता आला नाहीये, तर ही सगळी माहिती तुम्हाला मिळेल. सध्याच्या हाच नंबर आहे, पण अनेकाचं म्हणणं हा नंबर लागत नाहीये. ठीक आहे, या नंबरविषयी खूप वेळा लागला तो व्यवस्थित माहिती येत नाही किंवा लागतच नाही सहज. आणि तुमची ऑनलाईनची वेबसाईट आहे, तुम्हाला तुमचं स्टेटस चेक करता येतं. या अगोदर सुद्धा पाहिलं असेल तुम्ही, तुमचं ऑनलाईनची वेबसाईट आहे, या वेबसाईटला तुमचं स्टेटस जे आहे तर ते चेक करता येतं, परंतु आता ती वेबसाईट सुद्धा चालत नाही. जी ऑनलाईन वेबसाईट आहे तर वेबसाईट सुद्धा चालत नाहीये. त्यासोबत नारी शक्ती दूत ॲप जे आहे, नारी शक्ती दूत ॲप, तर या नारी शक्तीवाल्या साधारणतः जर पाहिलं असेल तर 1.1 कोटी महिला आहेत ज्या महिलांनी नारी शक्ती दूत ॲप फॉर्म भरलेला आहे, तर त्यांना त्यांचं स्टेटस चेकच करता येत नाही. मग त्यांना कसं कळणार की आपण पात्र अपात्र झालं. काळजी करू नका. महिला बाल विकास खात्याने सुद्धा सांगितले 2 कोटी 63 लाख जो आकडा आहे महिलांचा, या महिलांच्या खात्यामध्ये पैसे आहेत, त्या पैशाचं वितरण होणार आहे. काही महिलांना शनिवारपासून बघा, तुम्ही जर पाहिलं असेल शनिवारी महिलांना पैसे मिळाले. कधी? शनिवारी. शनिवारी पैसे मिळाले, त्याच्यानंतर तुमचा सुट्टीचा एक जर दिवस सोडला, रविवार हा जर सोडला, या दिवशी कुठल्या महिलांना पैसे नाही मिळाले. मग सलग बघा इथं तुम्हाला सोमवारी पैसे आलेले आहेत, नंतर तुम्हाला मंगळवारी सुद्धा पैसे आलेले आहेत. नंतर तुमच्या खात्यात बुधवारी सुद्धा पैसे आले आणि आज तुमच्या खात्यात गुरुवारी सुद्धा पैसे आलेले आहेत. म्हणजे साधारणतः हा एक दिवस, 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस आणि 5, आजचा 5वा दिवस आहे, तरीही तुमच्या खात्यात पैसे येत आहेत. तरी अनेक महिला आहेत ज्यांना पैसे नाही मिळाले, मग उद्या परवापर्यंत पैसे येतील. ताईंनो काळजी करू नका. काही प्रश्न असतील तर 181 हा जो नंबर आहे या नंबरला कॉल करा आणि आपला व्हॉट्सअपचा नंबर तुम्हाला माहित आहे 89960359 या नंबरला तुम्ही कॉल करा किंवा कॉल न करता तो व्हॉट्सअप माहिती घ्या किंवा व्हॉट्सअपला सांगा तुम्हाला किती हप्ते आले. बघा नंबर परत लिहून देतोय 8999609359. ज्या कुठल्या महिला असतील व्हॉट्सअपला तुम्ही कॉन्टॅक्ट करा की पैसा कुठले आले नाही, तुम्हाला अजून कुठला हप्ता बाकी आहे, ठीक आहे, तुम्हाला माहिती मिळून जाईल. ठीक आहे, थांबतो. चॅनल नवीन आहे, सबस्क्राईब नसेल चॅनल सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉन प्रेस करा. थांबतो.